ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिरढोणच्या आठवडी बाजारात चोरट्यांचा सुळसुळाट, रोख रकमेसह मोबाईल चोरीच्या घटनांत वाढ, कुरुंदवाड पोलिसांची गस्त वाढवण्याची मागणी. शिरढोण येथील दर गुरुवारी होणाऱ्या आठवडी बाजारात चोरांचा सुळसुळाट वाढत चालला आहे. मोबाईल व रोख पैसे चोरीस जाण्याच्या घटना वाढत आहेत. येथे ग्रामपंचायतच्या प्रांगणात गुरुवारी सकाळी आठवडी बाजार भरतो. बाजारात व्यापारी व खरेदीदार मोठ्या प्रमाणात येतात. या गर्दीचा फायदा घेत चोरट्यांची संख्या वाढत आहे. दर बाजारात पैसे व मोबाईल चोरीच्या घटना घडत आहेत. मागील 15 दिवसापूर्वी बाजारात एकाच दिवशी अनेक मोबाईल चोरीस गेले होते. पोलिसात तक्रार देऊन उपयोग होत नसल्याने नागरिक तक्रार देण्यासही धजावत आहेत. शिवाय ग्रामपंचायतने सीसीटीव्ही कॅमेरे बसवूनही त्याचा काही उपयोग होत नाही. दरम्यान चोरीच्या घटनात वाढ होताना दिसत आहे. त्यामुळे कुरुंदवाड पोलिसांनी या बाजारात गस्त वाढवून चोराचा बंदोबस्त करावा अशी मागणी केली जात आहे. महानकार्य न्यूजसाठी बिरू भस्पटे, MAHANKARYA NEWSसाठी बिरू भस्पटे, शिरढोण.